शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नोकरीच्या आमिषाने फसवणूक एक कोटी पंचवीस लाख रुपये गमावलेल्या प्रवीण सोनवणे यांची आत्महत्या शासकीय नोकरीच्या आमिषाने सव्वा कोटी रुपयांची फसवणूक झाल्यानंतर नैराश्यात आलेल्या प्रवीण बापू सोनोने वयवर्ष एकोणपन्नास राहणार सटाना यांनी सिडकोतील मामे भावाच्या घरी गळफास लावून आत्महत्या केली आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत मी किती पैसे दिले आहेत ते डायरीत लिहून ठेवले आहे आणि व्हॉट्सअपवरही पाठवले आहे पैसे मिळाल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये असे नमूद केले आहे या घटनेने नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे सोनोने यांना त्यांच्या ओळखीतील सचिन बबनराव चिखले राहणार नाशिक रोड याने मुलगा आणि इतर नातेवाईकांना शासकीय नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवले होते त्यासाठी वेळोवेळी सुमारे एक कोटी पंचवीस लाख रुपये घेतले गेले मात्र नोकरी न मिळाल्याने आणि पैसे परतही न मिळाल्याने सोनोने मानसिकदृष्ट्या खचले होते या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात चिखले विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे काल uh, एक प्रवीण बापूरा असं म्हणून राहणारे सटाण्याचे आहेत त्यांनी त्यांच्या इथं नात्या इथं नात्याने त्यांचा भासा लागायचा निकेत पवार म्हणून त्याच्या घरी येऊन सुसाईड केलेली आहे तसं सुसाईड संबंधाने गुन्हा दाखल लागलेला आहे आपलं ते सोडत केलं म्हणून त्यातील आरोपी सचिन तिथले म्हणून आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे प्राथमिक माहिती अशी आहे की सचिन तिकडे जे आहे त्यांनी नोकरी लावून देतो असं सांगितलं मुलाच्या इतर काही नाहीसाठी पैसे घेऊन त्याच्याकडे परंतु त्यांनी ते पैसे त्याला परत दिले नोकरी येऊन लागले त्या दिवसातून त्यांनी आश्चर्य केली होणार आलेले आहेत